श्री स्वामी समर्थ. आपले कथारंग या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. 2025 शारदीय नवरात्रोत्सव ही 22 सप्टेंबर 2025ला आलेली आहे. या वर्षीचे नवरात्रोत्सव एक विशेष असणार आहे, कारण या वर्षीचे नवरात्रोत्सवात 9 दिवसाचे नसून 10 दिवसाचे असणार आहे. कारण यावर्षी 11व्या दिवशी विजयादशमी दसरा आलेला आहे. हा दुर्मिळ योगायोग खूप वर्षातून आलेला आहे. नवरात्रोत्सव हा सण स्वच्छता, पावित्र्य आणि सात्विकतेचे प्रतीक मानले जाते. नवरात्रोत्सवात आपण सर्वजण आपापल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तसेच या नवरात्रोत्सवात आपण काही नियम पाळणे अतिशय गरजेचे असते, कारण आपल्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते. पण ह्या सर्व गोष्टी करत असताना न कळत आपल्या हातून काही चुका घडतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या पूजेचे, सेवेचे फळ मिळत नाही. नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची मनोभावे पूजा व्रत करतो त्याच्या घरी सुख समृद्धी येते. काही कामे अशी आहेत जी आपल्याला नवरात्रीमध्ये चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या सर्व नियमांचे पालन केले तर तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ नक्कीच मिळेल. आपण देवीची मनोभावे पूजा, व्रत, सेवा करत असतो आणि जर आपण हे नियम पाळले नाहीत तर आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही. या नवरात्रोत्सवात आपल्याला कोणालाही शिव्या श्राप द्यायचा नाही, खोटे बोलायचे नाही. असे केल्याने आपण जे देवीचे सेवा करतो त्याचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून आपल्या घरातील वातावरण हसत खेळत आणि आनंदी ठेवायचे आहे. नवरात्री उत्सवात आपल्या घरी अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा याचा अर्थ असा होतो की आपल्या घरी सूक्ष्म रूपाने देवीचा वास आहे. अखंड दिवा लावल्यावर त्या दिव्याची वात ही सदैव तेवत असावी. दिवा बंद पडून देऊ नये. जर तुम्हाला कामानिमित्त बाहेर जावे लागत असेल तर सकाळी तुम्ही कामाला जायच्या आधी दिव्याची काजळी काढून दिव्यात तेल ओतावे आणि संध्याकाळी कामावरून आल्यावर हातपाय धुतल्याशिवाय दिव्यात तेल ओतू नये. या दिवसात कोणालाही खोटे बोलू नये. आपल्या दारात गाय, मांजर, कुत्रा यासारखे कोणतेही प्राणी आले तर त्यांना थोडे का असेना खायला द्या. नवरात्र उत्सवाच्या या काळात तुमच्या घरी कोणतीही सुवासिनी स्त्री किंवा कुमारी किंवा कोणतीही अनोळखी व्यक्ती आली तर तिला उपाशी पाठवू नका. त्यांना चहा, पाणी, दूध, खजूर द्यावे. त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये किंवा त्यांच्या हातावर थोडीशी साखर द्यावी. कारण नवरात्र उत्सवाच्या या काळात देवी कोणत्याही रूपात आपल्या घरी येऊ शकते. जर नवरात्रीच्या या काळात तुम्हाला पाळीची अडचण आली तर तुम्ही घटाला पाणी घालू नये किंवा घरात शिवताशिवत करू नये. कारण नवरात्रोत्सव स्वच्छता, पावित्र्य आणि सात्विकता याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचे तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला अडचण आलेली असेल तर तुम्ही लांब बसावे. या दिवसात तुम्ही घटाला पाणी घालू नये. तुमच्या घरातील कोणत्याही दुसऱ्या सदस्याला तुम्ही हे काम सांगू शकता. या काळात तुम्ही देवीची उपवास केला तरी चालेल. ज्या व्यक्तींचा नवरात्रीचा उपवास असेल त्यांनी ब्रह्मचर्याचे कडकडीत पालन करणे आवश्यक आहे. नवरात्र उत्सवाच्या काळात केस नखे कापू नये. नवरात्रीच्या 9 दिवसात काळ्या रंगाचे कपडे घालू नये किंवा स्त्रियांनी काळ्या रंगाच्या साड्या नेसू नये. कारण नवरात्र उत्सवात काळा रंग वर्ज्य मानला आहे. ज्यांचा नवरात्रीचा उपवास आहे त्यांनी पांढरे मीठ उपवासाला वापरू नये. उपवासाला सैंधव मीठ वापरावे. नवरात्रीच्या 9 दिवसात चमड्याच्या वस्तू वापरू नये. नवरात्रीच्या 9 दिवसात जर तुम्हाला सूतक पडले तर तुम्ही देवाचे कोणतेही कार्य करू नये किंवा घटालाही हलवू नये. गर्भवती स्त्रियांनी जर तुम्हाला 8वा किंवा 9वा महिना असेल तर तुम्ही उपवास नाही धरला तरी चालेल किंवा उठता बसता उपवास धरला तरी चालेल. नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्या घरात भांडण किरकिर करायची नाही आणि ज्यांनी नवरात्रीचा उपवास धरला असेल त्यांनी विजयादशमी दसऱ्याला सोडायचा आहे.
त्याच दिवशी घट उठतात आणि आपल्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि त्या पुरणपोळीचा स्वयंपाकाचा नैवेद्य घटाला आणि देवीला दाखवला जातो. घट उचलला जातो. पुरणपोळीच्या जेवणाने आपण आपला 9 दिवसाचा उपवास सोडतो. जर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये गादी, सोफा सोडला असेल तर तुम्ही खाली चटईवर किंवा खुर्चीवर बसू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा 14 पाठ करायचे आहेत आणि जर तुम्हाला 14 पाठ जमत नसतील तर एक तरी पाठ नक्की करा. यामुळे नवचंडीचं फळ मिळतं. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता, कन्यापूजन करू शकता. या उपवासाला तुम्ही उपवासाचे सर्व पदार्थ खाऊ शकता. भगरीची भाकरी खाऊ शकता, बटाट्याची भाजी खाऊ शकता, भेंडीची भाजी खाऊ शकता, दही, आईस्क्रीम खाऊ शकता, तसेच सर्व प्रकारचे फळे खाऊ शकता. सर्व प्रकारचे फळांचे ज्यूस तुम्ही पिऊ शकता. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या घरातील स्वच्छतेची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता आकर्षित करते. कारण तुमच्या घरी जर अस्वच्छता असेल तर देवी तुमच्या घरी येणार नाही. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारात जर कोणी भिक्षुक आले तर त्यांना थोडे तरी धान्य द्यावे, रिकाम्या हाताने परत पाठवू नये. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करतो. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुलाचार करत असतो आणि त्यामुळे ह्या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.